पंधरा वर्षांचा एक मुलगा असं काही प्रदर्शन दाखवत होता की पुढचा सचिन हाच असं म्हणलं जायचं. मैदानाच्या सर्व बाजूंना तो धावांचा पाऊस पाडत होता. Master blaster Sachin Tendulkar, Brian Lara, Virender Sehwag यांसारख्या मोठमोठ्या दिग्गजांसोबत त्याची तुलना होऊ लागली. हा मुलगा म्हणजे पृथ्वी शॉ. पण पुढे याचा वाईट काळ चालू झाला का? का त्याने स्वतःच ती वाईट वेळ आणली? नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीमध्ये त्यांनी काही खुलासे केले आहेत. हॅलो, मी मानसी. पाहूयात या व्हिडिओमधून सचिन तेंडुलकर, रिषभ पंत आणि स्वतःविषयी पृथ्वी शॉ काय बोलला आणि त्याचे करिअर कसे मागे पडत गेले. पृथ्वी शॉ ज्याने सतराव्या वर्षीच रणजी ट्रॉफी खेळायला सुरुवात केली, नंतर त्याला अंडर नाईन्टीनचा कॅप्टन करण्यात आलं आणि त्याने भारताला तो कपही जिंकून दिला. त्या अंडर नाईन्टीनच्या संघात शॉच्या नेतृत्वाखाली तिलक वर्मा, वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंग आणि शुभमन गिल हे सर्व प्लेयर्स खेळले आहेत आणि आता सध्या ते तिघेही खेळाडू भारतीय संघामध्ये खेळत आहेत. इंटरेस्टिंग म्हणजे या तिघांमधला जो पृथ्वीच्या कर्णधार पदाखाली खेळला आहे तो सध्या भारतीय कसोटी संघाचा कर्णधार आहे, अर्थातच शुभमन गिल. पण इतक्या टॅलेंटेड असलेल्या पृथ्वी शॉचं घोडं कुठं अडलं? स्टार क्रिकेटपटू पृथ्वी शॉ बऱ्याच काळापासून टीम इंडियाच्या बाहेर आहे. पृथ्वी शॉने जुलै दोन हजार एकवीस मध्ये भारतीय संघासाठी आपला शेवटचा आंतरराष्ट्रीय सामना खेळला होता. त्यानंतर त्याला मुंबईच्या रणजी संघातूनही वगळण्यात आलं. त्याचवेळी मेगा लिलावामध्ये विक्री न झाल्यामुळे Prithvi Shaw Indian Premier League दोन हजार पंचवीसचा भागही होऊ शकला नाही आणि त्याच्यासाठी तर हा मोठा धक्का होताच, पण अनेक क्रिकेट प्रेमींसाठीही धक्का बसण्यासारखी ही गोष्ट होती. अनेकांनी यावर नाराजी देखील व्यक्त केली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर नुकतीच त्याने एक मुलाखत दिली आहे. त्यात त्याने कबूल केले आहे की मी आयुष्यामध्ये अनेक चुकीचे निर्णय घेतले आहे. मी क्रिकेटला कमी वेळ देऊ लागलो. मी पूर्वी खूप सराव करायचो, मैदानावर अर्धा दिवस घालवायचो, पण हळूहळू माझे लक्ष विचलित होऊ लागले आणि जिथे मी आठ तास कष्ट करायचो तिथे तीन ते चारच तास वेळ द्यायला लागलो. पृथ्वी शॉने असेही सांगितले आहे की मी अशा गोष्टींनाही महत्त्व देऊ लागलो ज्या अनावश्यक होत्या. मी चुकीच्या मित्रांशी मैत्री केली कारण मी त्यावेळी अव्वल स्थानावर होतो. नंतर मैत्री वाढली आणि ते मला इकडे तिकडे घेऊन जाऊ लागले. त्यानंतर मी ट्रॅक पासून दूर गेलो. शॉने सचिन तेंडुलकर यांच्याविषयी सांगितले आहे की सचिन सरांना माझ्या प्रवासाची माहिती आहे. अर्जुन आणि मी आठ नऊ वर्षाचे असतानाच आम्ही एकत्र क्रिकेट खेळलो आहे. तसेच त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शनही केले आहे आणि ते माझ्यावर अजूनही विश्वास ठेवतात. ते मला म्हणाले की सही ट्रॅक पर आ जाना जैसे पहिले था. त्यामुळे मी मेहनत घेऊन भारताच्या संघामध्ये कमबॅक करण्यावर लक्ष देईल असं तो म्हणाला. तसेच त्याने रिषभ पंत सोबतही संबंध कसे आहेत हेही सांगितले.
तो म्हणतो की अगदी मोजकेच लोक असे आहेत की ज्यांनी माझी वाईट काळात साथ दिली आहे आणि त्यातलाच एक म्हणजे रिषभ पंत. अनेक चाहत्यांना पृथ्वीविषयी दयाही येते, कारण भारतीय संघाचा पुढचा कॅप्टन होण्याची संधी त्याच्याकडे होती. अनेक विक्रम त्याच्या नावावर झाले असते, पण त्याच्यावर झालेले आरोप, त्याने केलेल्या चुका यांमुळे अनेक गोष्टी त्याने गमावल्यात. पृथ्वी शॉवर काही आरोप देखील होते. चुकून त्याने एकदा कफ सिरप सारखे ड्रग्ज घेतल्यामुळे तो बराच वेळ टीम इंडियातून बाहेर राहिला. त्याच्यावर आणखी काही आरोप आहेत, ते म्हणजे वेळेवर मैदानात न पोहोचणे, वैयक्तिक वादाच्या घेरात अडकून खेळावर परिणाम करणे, तसेच तो कामापासूनही लांब पळतो. तो ॲरोगंट सुद्धा आहे. त्यामुळे अशा गोष्टी घडत गेल्या ज्यामुळे पुढे तो हळूहळू क्रिकेटपासून लांब होत गेला. तो मागे पडण्याचे आणखी एक कारण म्हणजे त्याचा फिटनेस. त्याच्या फिटनेसवर त्याने काम केलं नाही असेही सांगितलं जात आहे. त्यामुळे फिटनेसचे कारण देऊन त्याला अनेक वेळा भारतीय संघात स्थान दिलं गेलं नाहीये. अशा अनेक कारणामुळे तो मागेच पडत गेला आणि कुठेतरी अनेक बाबतीमध्ये तो कारणीभूत आहे असंही दिसून येत आहे. पंचवीस वर्षीय पृथ्वी शॉ आता मुंबई सोडून दुसऱ्या राज्य संघटनेकडून देशांतर्गत क्रिकेट खेळण्याची तयारी करत आहे. यासाठी पृथ्वीने Mumbai cricket association M C एला पत्र लिहून ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच एन ओ सी मागितली आहे. पृथ्वी शॉने पत्रात लिहिलं आहे की त्याला दुसऱ्या राज्य संघटनेकडून खेळण्याची ऑफर मिळाली आहे. पृथ्वीला वाटते की यामुळे त्याच्या क्रिकेट कारकिर्दीला एक नवी सुरुवात मिळेल. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेट्स मिळवण्यासाठी AGC SPORTSच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.